जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक येथील असंख्य ग्राहकांच्या मनपसंतीस उतरलेले चाचा भजेवाले, सय्यदबाबा चौक, संगमनेर. गेली पन्नास साठ वर्षापासूनची लोकप्रियता टिकून धरलेले चाचा भजेवाले यांच्याकडे रस्सावडा, बटाटेवडा, गरम गरम भजे, पाववडा, गुलगुले अतिशय माफक दरात मिळतात. ना नफा ना तोटा तत्वावर चालणाऱ्या चाचा भजेवाले यांच्या स्टॉलला नेहमीच भरभरून गर्दी असते. खेड्यातून येणारे नागरिक व शहरी भागातील नागरिक सर्वजण येऊन या ठिकाणी खुसखुशीत व कुरकुरीत अशा गरमागरम भज्यांचा, पाववड्यांचा, रसावड्यांचा, भज्यांचा, गुलगुल्यांचा आस्वाद घेतात आणि चाचा भजेवाले यांच्या परिवाराला धन्यवाद देऊन आनंदाने निघून जातात.
चाचा भजेवाले, सैदबाबा चौक या ठिकाणी आल्यानंतर भजे आणि वडापाव, गुलगुले खाल्यानंतर खऱ्या अर्थाने एक चांगलं संतुष्ट झाल्याचं समाधान मिळतं. अगदी विद्यार्थी दशेपासून आम्ही या भज्यांचा आस्वाद घेत होतो. त्यावेळेस चाचा भजेवाले फार प्रसिद्ध होते, प्रचंड गर्दी असायची आणि आता त्यांची जागा आमचे मित्र हलीमभाई, जमीरभाई आणि त्यांचा परिवार या ठिकाणी चालवतोय. आणि खऱ्या अर्थाने खेड्यापाड्यातून आलेल्या मुल नागरिकांना अगदी दहा वीस रुपयामध्ये पोटभर भजे, गुलगुले आणि वडा खाण्याची चांगली सुविधा या ठिकाणी निर्माण होते आणि दिवसभर माणूस काम करतो आणि इथला वडा खाऊन गेल्यानंतरच खऱ्या अर्थाने संगमनेरला आल्याचं समाधान मिळतं. चाचा भजेवाले, संगमनेर, सैद बाबा चौक.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.